ज्ञान हीच खरी संपत्ती. आज सोळा जून, शाळेचा पहिला दिवस. शाळा सुरू झाली. मुलांची सुट्टी संपून मुलांनी पुढील वर्गात प्रवेश केला. मुलांच्या स्वागतासाठी शिक्षकांची लगबग सुरू झाली. नवीन वर्ग, नवीन शिक्षक. आदर्श शाळेच्या प्रांगणात सरस्वती पूजन करून आज शाळेच्या मुख्याध्यापकांनी सर्वांचे स्वागत केले. विद्यार्थ्यांची लगबग यावेळी दिसून येत होती. विद्यार्थी नवीन वर्गासाठी उत्साहित होते. ठळक वार्ताच्या प्रतिनिधींनी मुख्याध्यापक, टीचर्स व विद्यार्थ्यांशी संवाद साधला असता सगळे आनंदात दिसत होते. ते काय म्हणाले आपण जाणून घेऊया.
Good afternoon, all of you. Myself, Yashika More from Adarsha Vidya Mandir English Medium. Today, I am going to share my today's experience of first day after summer vacations and my best experience of today. I got chance to say prayer and national anthem in assembly.
My school name is Adarsh Vidya Mandir. Myself Harshad Ravi Chavan. We are excited for this day of the seventh standard class for the Adarsh Vidya Mandir.
Uh, good afternoon to everyone. Myself Manisha Kale from Adarsh Vidya Mandir English Medium. The first day of the school, it is a mixture of emotion for every teacher, and there is a so much excitement and uh, welcoming of students.
नमस्ते. आपलं आता अकॅडमिक इयर चालू झालेलं आहे पंचवीस सव्वीस आणि त्या अकॅडमिक इयरमध्ये मुलं आज शाळेचा पहिला दिवस आहे, त्याच्यासाठी आम्ही अनेक सेल्फी बनवलेले, बोर्ड लिहिलेले आहेत. आज एवढा आनंद झालाय ना आम्हाला मुलांना बघून असं वाटतं आणि आज खूपच आम्हाला आनंद झालेला आहे.
नमस्कार, मी विजेता विजय वैद्य, अ, आपल्या प्री प्रायमरी सेक्शन इंग्लिश मीडियमची प्रिन्सिपल आहे. आज आमची प्री प्रायमरी सेक्शन आणि सेकंडरी सेक्शन सकाळी अ, आज फर्स्ट डे होता शाळेचा आणि आता आपलं प्रायमरी सेक्शन आहे. आम्ही खूप अ, गेला एक महिना आम्ही अ, शाळेमध्ये श- मुलं येणार त्याच्यासाठी खूप सजावट किंवा पहिल्या दिवसासाठी आम्ही त्यांची वाट बघत होतो आतुरतेने की कधी पहिला दिवस शाळेचा येतो. आणि आज बघा, पाऊस पण तेवढाच अ, अ, शाळेच्या पहिल्या दिवसासाठी जणू अ, वाट बघत होता, तर आज पावसाने पण आगमन केलेलं आहे आणि आज मुलं पण खूप उल्लसित आहे शाळेत येण्यासाठी. आम्ही पण शिक्षक सगळे त्यांच्या वाटेकडे डोळा लावून होतो आणि आज मला खूप अ, मुलांना काय, आम्हा शिक्षकांना सुद्धा खूप बरं वाटतंय. आज पहिला दिवस आहे आणि त्यात
नमस्कार, मी तुषार शरद आपटे, आदर्श विद्याप्रसारक संस्था सचिव या नात्याने या वर्षीचं आजपासून नवीन वर्ष आपलं चालू होत आहे. शालेय अ, जीवनातलं नवीन वर्ष चालू होत आहे. सर्व मुलं अतिशय आनंदात आणि खुशीमध्ये आहेत की आजपासून शाळा चालू होणार आहे.
जर्नलिस्ट दिव्या जाधवसह प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, thalakvarta, Badlapur.